अर्थमंत्री अजित पवार यांनी आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. लाडकी बहीण योजनेतून एकवीस ते साठ वर्ष वयाच्या पात्र महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये मिळणार आहेत. तसंच पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण देण्यात येणार आहे आणि व्यावसायिक शिक्षणामध्ये आठ लाख रुपयांचं उत्पन्न असलेल्या मुलींना शंभर टक्के सवलत देण्याची घोषणा करण्यात आली आहे.
श्री विठ्ठलाच्या दर्शनाने
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत आणि त्याचप्रमाणे महिलांसाठी राज्यामध्ये दहा हजार पिंक रिक्षा देण्यात येतील.
होण्याचा मान मिळाला असून या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचं उद्दिष्ट शासनाने ठरवलेलं आहे. महिला लघु उद्योजकांसाठी या आर्थिक वर्षापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यात येणार आहे. स्टार्टअपच्या अनुषंगाने अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलन राज्यात आयोजित करण्यात येईल. बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल.